Sanej Ayurvedic food supplement and medicine. Aditya ठाकरेंचा भेटीच्या नावावर पूरग्रस्त शेतकऱ्यांना ठेंगा. हिंगोली जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. शहरातील ग्रामीण भागातील घरामध्ये पाणी घुसून साहित्यांचं मोठं नुकसान झाले. नदी नाला जवळील शेती खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. शेतामध्ये पाणी साचल्यामुळे शेतातील उभी पिकं जळून गेली. अशा भयानक परिस्थितीत प्रत्येक पक्षाचे नेते दौरा करत आहेत आणि तोंडापुरते शेतकऱ्यांना सांत्वना देत आहेत. प्रत्यक्षात मात्र मदत अजूनही पूरग्रस्त अतिवृष्टी शेतकऱ्यांना मिळालेली नाही. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना भेटी देणाऱ्यांमध्ये आणखी एक नेत्याचा दौरा आला. युवा सेनेचे प्रमुख माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी मराठवाड्याचा दौरा करून शेतकऱ्यांना सांत्वन करणार असं सांगण्यात आलं. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील डोंगरगाव इथं दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिट ते 4 वाजून 45 मिनिट असं तब्बल 15 मिनिटांचा दौरा जाहीर केला. आता या 15 मिनिटांमध्ये आदित्य ठाकरे किती शेतकऱ्यांशी संवाद साधणार व त्यांच्या कशा प्रकारे अडचणी जाणून घेणार हे त्यांनाच माहीत. असो, शेतकरी दुपारपासूनच आदित्य ठाकरेंची वाट बघत ताटकळत उभे राहिले. रात्र झाली तरीही आदित्य ठाकरे यांनी डोंगरगाव इथं भेट दिली नाही. अखेर रात्रीच्या वेळेस एका पदाधिकाऱ्यांच्या भ्रमणध्वनीवरून आदित्य ठाकरे यांनी दुरूनच शेतकऱ्यांना ठेंगा दाखवत भ्रमणध्वनीवर शेतकऱ्यांशी संवाद साधत वेळ मारून नेली. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यात असलेल्या इतर जिल्ह्यांचा दौरा आदित्य ठाकरे यांनी केला. मात्र हिंगोली जिल्ह्यातील मतदारांनी, शेतकऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्या खासदारांना निवडून देऊनही आदित्य ठाकरे यांनी हिंगोलीचा दौरा करण्यास का टाळलं हा प्रश्न उद्भवत आहे. आता आदित्य ठाकरे यांनी भेट दिल्यावर ही फारसं काही झालं नसतं, मात्र शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला. विशेष म्हणजे आदित्य ठाकरे येणार आणि आपले फोटो पुन्हा एकदा प्रसिद्धी झोतात देणार या उद्देशानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. शेतकऱ्यांपेक्षा स्वतः पदाधिकारी आदित्य ठाकरे यांची वाट बघत होते. आम्ही आदित्य ठाकरे यांना हिंगोली इथं आणलं हे त्यांना ठासून सांगायचं होतं. मात्र शेतकऱ्यांसारखाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे चेहरे सुद्धा आदित्य न ठाकरे आल्यामुळे पडलेत. आदित्य ठाकरेंना यायचं नव्हतं तर त्यांनी दौरा कशाला काढला अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून व्यक्त करण्यात येत आहेत.
शेतीचं आणि गावातही 101 घरांचं नुकसान झालेलं आहे. शेती तर 100%च गेलेली आहे.
अच्छा, नाही नाही, परिस्थिती एकदमच बिकट आहे.
हो दादा.
आणि आपण सोबत राहूया.
हो दादा.
आणि आपण ही मागणी धरून राहू.
हो दादा, ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.
दादा, एक साहेब, ते महिला आहेत, यांच्या ते घर वगैरे घरामध्ये पाणी गेलंय, ते थोडं एक मिनिट बोलतो म्हणाले.
नमस्कार सर. आमच्या नाही का घरानं सगळ्या पाणी झालंय, खायचं धान्य ते सगळं गेले वाहून.
हो.
हा हा हा.
4 दिवस शाळावर होतो आम्ही, तिथे सोय झाली पूर्ण, पण घराचं लय नुकसान झाले आम्ही.
अच्छा.
शेळ्या, कोंबडी आहे, सगळे घर पर आहे, सगळं झाले आमचं.
खायचा माल राहिलाच नाही समजा.
हा. तुम्हाला सर आता तातडीने निवाऱ्याचं तुमचं झालंय थोडं शॉर्ट, म्हणजे तुम्हाला घर मिळालं तिथं ठिकाणी शाळेवर वगैरे राहायला कुठेतरी?
हो, शाळावर राहिलो.
कुठं जागा मिगा द्या चांगली असली तर कुठं आम्हाला.
शाळावर राहिलो ना आम्ही.
शाळावरच हा आजही.
हा हा, शाळेवर आहे ना?
हो.
ठीक आहे, मी घराचं बोलून घेतो शासनाशी आणि आपण करून घेऊ.
गावात आमची सोय झाली सगळी, आम्हाला सगळं दिलं त्याने, गावातल्या याने, त्याने, सरपंचाने, ते सगळ्यांनी, गजभाऊने दिली, सगळ्यांनी दिली, सगळं आमची सोय केली त्याने.
हा हा.
साहेब, आता भरपूर नुकसान झालंय. ते आपल्या शिवसेनेकडून यांना आता किटचं वाटप तुमच्याच हातानं होतं.
हो.
आता त्यांना सर्व.
हा, बरं, माझं नेमकं ते हे झालं वेळेचं.
हो साहेब.
हा, तुम्ही काम सुरू ठेवा.
हो साहेब, आम्ही करून घेतो साहेब. बाकी फक्त ते सर्वे करून तातडीने आपल्या जास्तीत जास्त मदत कशी भेटेल त्यासाठी बघावं लागणार आहे साहेब.
नाही, नाही.
ठीक आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.